काय काय झालं शिराळ्यात?
कमानीची तयारी चालू आहे इकडे बायपास बसून पूर्ण त्या रेडाच्या तिथनं चालू आहे पूर्ण.
काय करणार आहे स्टॉपचा विषय? स्कॉर्पिओ घ्यायची. ट्रान्झॅक्शन वगैरे बघा किती ऍड केले त्यामध्ये, खतरनाक खतरनाक मध्ये व्हिडिओ एडिट राहणार.
नवीन गाडी आणलेली आहे. आता 2 दिवसांनी गाडी आपण बनवायला टाकणार आहे.
सुप्रभात मित्रांनो, मी nagbhumiputr, तुमचा मित्र धनंजय दळवी. लवकर सकाळी उठून आवरून बिवरून आंघोळ पाणी करून मी कंपनीमध्ये निघालो आहे. कंपनीमध्ये निघालो आहे कारण मला आज गावाला जायचं आहे. गावाला एक महत्त्वाचं काम आहे, त्याच्यामुळे मला गावाला जावं लागणार आहे. त्यामुळे मी सकाळी लवकर उठलो. फर्स्ट शिफ्ट सरांना सांगितलं फर्स्ट शिफ्टला येतो मी आणि दुपारी मी गावाला जाणार आहे, त्याच्यामुळं 3 वाजता मी आउट करतो आणि जातो. सो लवकर लवकर उठले, आवरले सगळं. आता कंपनीत जायची वेळ झाली आहे, बस स्टॉपला येणार आहे आता 5-10 मिनटात येईल. सकाळी लवकर आवरलं त्याच्यामुळे जरा दंगाविंगा झाला माझा. माझा मित्र झोपलेला जरा उठला आहे. आता येतो मी बाहेरून शूट करायला लागलो आहे कारण आवाजानं त्याला उगाच डिस्टर्ब नको व्हायला. तो पण कंटाळून येतो कंपनीतनं, त्याला डिस्टर्ब नको. सो मी लवकर लवकर आवरले, आता जाणार आहे. गाण्यासंबंधित माझं काम होतं. मी रॅप सॉन्ग 32 शिराळवरती लिहिलं आहे, त्याच्या संबंधित ते माझं एक थोडंसं शूट राहिलेलं किंवा थोडंसं एडिटिंग राहिलेलं असं समजा, ते आम्ही कंप्लीट करायला जाणार आहे. बस स्टॉपवरती बस आली असेल, आता लवकर लवकर जातो, बसमध्ये बसतो आणि कंपनीत जाऊन रिटर्न येतो. त्या टायमाला आपण भेटू. काल कंपनीत जाताना व्हिडिओ केलेला आणि आज थेट 32 शिराळ्यात आलो आहे, म्हणजेच नागभूमीत आलो आहे. कंपनीत जाताना बसमध्ये तर व्हिडिओ नाही करू शकत आणि कंपनीत पण व्हिडिओ करायला आम्हाला अलाउड नाही. मग असा विषय केला की कंपनीतनं बाहेर आलो आपण व्हिडिओ करू. पण विषय असा झाला की मला ज्या साईडला जायचं होतं, म्हणजे मला भुमकर साईडला यायचं होतं, कारण तिथनंच आमच्या आपल्या गावाला बस असतात. मग तिकडे यायचं होतं तर तिकडची बस मला सापडलीच नाही आमच्या बस स्टॉपवरती. मग बसमध्ये फिरता फिरता थोडंसं व्हिडिओ काढलं, ते तुम्हाला दाखवले जाता. तर आता थेट आलो मी 32 शिराळ्यात, आपल्या नागभूमीत आलो आहे. आणि ज्या कारणासाठी आलो आहे ते कारण तुम्हाला मेन म्हणजे सांगतो, कारण सकाळी बोललोच मी कालच्या व्हिडिओमध्ये की जरा व्हिडिओ संबंधित रॅप संबंधित माझं काम निघलं, सो त्यासाठी मी आलो आहे. पण मेन गोष्ट अशी आहे की माझ्या मित्रानं ते रॅप एडिट केलं आहे, शूट केलं ना, त्यानं मला ते रॅप पाठवलं. एक नंबर रॅप झाले, काही विषय नाही. पण थोडंसं मला आणखी जरा थोड्याशा गोष्टी पाहिजे होत्या त्यात. मग तो काय म्हणला की बाबा ये आपण दोघं बसून ते करूया, कारण माझ्या गोष्टी वेगळ्या असणार डोक्यात, तुझ्या डोक्यात गोष्टी वेगळ्या असणार, मग ते जुळणार नाही म्हणलं. मग ये आणि आपण थोडंसं बसू आणि मग त्याच्यावर चर्चा करून आपण ते एडिट करू. मग त्या कारणासाठी मी आलो आणि त्यात रविवार होता, त्याच्यामुळे मी म्हणलं रविवारी लगेच जाऊया आणि ते सगळं करूया आणि लगेच रिटर्न पुण्याला येऊया. मग त्यासाठी मी इथं आलोय. तर आत्ता मी आमच्या घरात आहे आणि घरात माझं सगळं आवरलं बिवरलं, आंघोळ पाणी केली, सगळं एकदम नटलो बिटलो असं वाटत असेल तुम्हाला, पण हाय मी तसं नटलेलं नाही, तसंच आहे. आंघोळ पाणी केलंय, फ्रेश झालोय, अंगावरती तेच कपडे दिसत असेल तुम्हाला कालची, कारण एका दिवसातच जाऊन यायचं आहे म्हणून म्हटलं नको जास्त काय काय साहित्य न्यायला नाही. मी आधीच 2 दिवसासाठी जरी आलो तर फुल बॅग भरून येते. आणि लई सॅक बिक भरून येते आणि त्यात जास्त वजन असते आणि ते लय येता जाता लय त्रास होते. मग म्हणलं एक दिवसासाठी येणार आहे, कशाला काय आणायचं, डायरेक्ट येऊया आणि जाऊया. मग ते करायचं आहे. त्या करायसाठी तो मित्र आता यायला लागला आहे त्याच्या स्टुडिओमध्ये, त्याचा कॉल आला होता यायला लागलोय म्हणून. मग म्हणलं आल्यावर थोडंसं तुझं आवर बिवर तिथलं आणि मला कॉल कर, मग मी इथनं निघतो. काही जवळच आहे आपल्या घरापासून, आपल्या एरियातच आहे सगळा विषय. 32 शिराळा तुम्हाला माहितीच आहे, आपल्या एरियातच सगळं विषय आहेत. काय पण असू दे, कुठली पण गोष्ट असू दे, आपल्या एरियात तुम्हाला बघायला भेटणार. त्याच्यामुळे मी आता तिकडे जाणार आहे. पण घरात आलोय आणि घरात आपल्याला काम लागलेलं नाही असं कधी झालेलंच नाही, त्याच्यामुळं काम ही करायलाच लागते. त्याच्यामुळे आपण आता थोडंसं काम करू, बारीक सारीक काय काय साहित्य आणायचं ते आणतो आणि मग स्टुडिओमध्ये जातो. आता 7-8 दिवस राहिलेत नागपंचमीला, तर 32 शिराळची स्थिती काय असेल 7-8 दिवसापूर्वी ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. कारण तिथं जाणार आहे आता मी गावात, अरे चौका बिकात उभा राहतो आणि जरा व्हिडिओ करतो, तुम्हाला दाखवतो. आणि मी आपलं गाव फिरणार आहे आता, कारण 8 दिवसानंतर मी येणार नागपंचमीच्या टायमाला. त्या टायमाला सगळं रेडी असणार आहे. त्याच्या आधीची जरा स्थिती तुम्हाला काय असते ती दाखवायची आहे मला. सो जातो पटापट आणि जाऊन करून येतो सगळा विषय टॉपचा. तर फायनली आम्ही आलोय अथर्व शेटपाशी. नमस्कार शेठ, दर्शन झालं तुमचं. तर भावांनो आता आम्ही आलोय, आता मस्त एडिट बिडिट करायचा आणि नंतर तुम्हाला दाखवतो पुढे पुढे काय काय होतंय. एक नंबर व्हिडिओ एडिट व्हायला लागलाय भावानं, खतरनाक भाव आपलं एडिट करतोय. थांबा दाखवतो तुम्हाला. आपलं भरपूर सिनेमॅटिक आणि भरपूर लिरिक्स बोललेल्या व्हिडिओ आम्ही घेतल्यात. एक नंबर फुटेज आले, खतरनाक फुटेज आले आणि खतरनाक एडिटिंग पण चालू आहे भावाचं. पुण्यात होतो त्या टायमाला फोन आलता त्याचा, जोरात झाले म्हणून. मग म्हणला ये तू ये आणि बघ एकदा समोरासमोर, म्हणजे तुला काही करेक्शन वाटलं, तुला काही छान नाही वाटलं तर. भावानं नवीन नवीन गोष्टी ॲड केल्यात लय काय काय ट्रान्झॅक्शन वगैरे बघा किती ॲड केले त्यामध्ये. खतरनाक खतरनाकमध्ये व्हिडिओ एडिट राहणार, खतरनाकमध्ये व्हिडिओ एडिट होणार आहे. तुम्ही बघितल्यानंतर रिस्पॉन्स द्या कसा वाटतोय काय वाटतोय, कारण एक नंबर एडिटिंग चालू आहे आणि भरपूर मेहनत चालली आहे भावाची. ते बारीक बारीक गोष्टी आहेत, लय बारीक बारीक गोष्टी बघायला लागतात. बारीक बारीक ट्रान्झॅक्शन असतात, लिरिक्स मॅच करायचं लागतात, लिपसिंग मॅच करावं लागतात. त्या बारीक बारीक गोष्टी आहेत, ट्रान्झॅक्शन असतील, इफेक्ट असतील आणि छोट्या मोठ्या गोष्टी असतील, त्या गोष्टी सगळ्या तो करायला लागलाय. तर बघू आता कसं होतंय काय होतंय गाणं. एक नंबर गाणं होणार आहे अशी शक्यता वाटते, कारण भावानं फुटेज कसली घेतल्यात बाकी, खतरनाक एक नंबर फुटेज घेतल्यात. बघू आता थोड्या वेळानं तुम्हाला दाखवतो पूर्ण गाणं, पूर्ण गाण्यातलं थोडं थोडं दाखवतो, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल की भावाचं आपल्या एडिटिंग किती क्लास लेवलला आहे.
A few moments later.
तर भावानो एवढ्या उशीर झालं बसलोय, एडिट करायला लागलोय. माझं अक्षरशः पाय दुखायला लागलेत बसून बसून ते एडिट करताना त्याचं बघून. एवढं ते कष्ट करायला लागते ते एडिट करताना, लय एकसारखं बसायला लागते त्या खुर्चीवरती. मगाच बसणं एक 2-2.5 तास झाला असेल बसलाय, हाय असाच, हाय अशा स्टेपवर बसलाय, हल्ल्याला नाही काय नाही, उठलेला नाही, रेग्युलरपणे सगळं करायला लागलाय. एवढं डेडिकेशन करायला लागलाय का नाही, एकदम त्याचं मत आहे की एकदम ब्रँड झाला पाहिजे विषय, असं त्याचं मत आहे. त्याच्यामुळे आपण करायला लागलोय आणि एकदम क्लासमध्ये करायला लागलो, ते काय विषयच नाही. थोडं फिटनेसवरती भावाचं लई लक्ष असते, त्याच्यामुळं त्याची जेवायची वेळ झालेली असून सुद्धा भाऊ आपल्यासाठी करायला लागलाय, कारण आपण जाणार आहे 2-2.5 नंतर जाणार आहे.
शिराळ्यात जन्म घ्यायला पुण्य लागतं आणि या शिराळकरांची सून व्हायला जिगर लागतं.
भावानं तुम्ही आत्ताच वाक्य ऐकलं असेल की मी काय म्हणलंय त्यात. तुम्ही जेव्हा रॅप बघाल का नाही तेव्हा ते रॅपच्या शेवटला एक वाक्य तुम्हाला समजेल मी काय म्हणलंय ते. एकदम खतरनाक मधलं एक वाक्य लिहिलंय, एक नंबर वाक्य आहे. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा. आणि रॅप पडल्यानंतर, रॅप अपलोड झाल्यानंतर काय तुमचा रिस्पॉन्स असतो मी लय इच्छुक आहे ते बघायसाठी. सो लवकरात लवकर मी टाकणार आहे ते बघा. बघितल्यानंतर रिस्पॉन्स द्या चांगला, कसं वाटतंय काय वाटतंय. 32 शिराळकरांनंतर एक नंबर वाटणार आहे रॅप, कारण आपण लय हार्ड लिहिलाय. कारण 32 शिराळबद्दल भरपूर काय काय गोष्टी असतात, चुकीच्या बिकीच्या अशा लय काय काय गोष्टी लोक सांगत असतात, पण आपण त्या व्यवस्थित जरा आपल्या डोक्याला जशा पटल्यात त्या व्यवस्थित करून त्या टाकल्यात 32 शिराळच्या रॅपमध्ये आपल्या. आणि भरपूर असा चांगला रॅप झालाय, एडिट बिडिट चांगलं झालंय, व्हायला लागलंय चांगलं. सो बघू आपण थोड्या वेळाने एडिट करू आणि नंतर जाताना तुम्हाला दाखवतो काय काय विषय होतो आणि काय नाही. व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा चालू आहे, ऑलमोस्ट झालाय व्हिडिओ एक्सपोर्ट. आता एकदम खतरनाकमध्ये आपण अपलोड करणार आहे 2 दिवसातच. मस्त एकदम आपल्या चॅनलला भेट देत राहा, कारण लवकरात लवकर चॅनल येणार आहे, चॅनलला येणार आहे. तर आता एक्सपोर्ट करतच होतो तोपर्यंत आपला एक दोस्त आलाय, वीरा. वीरा माहीत असेल तुम्हाला. इकडे की वीरा, अरे इकडे गेलं तीस काय,
पावसात जरा भिजायला लागलो.
अच्छा. <laughs>
ये की. अरे भाई बघायचंय तुला,
आता
लाजायला लागली बहुतेक ती, येणं झाली. हा तुम्हाला दाखवतो.
बाबा बघ की आजवर घाण कपड्यावर आहे.
लाजच काय, आपलंच ब्लॉग आहे, आपलंच व्हिडिओ आहे. मागच्या टायमाला कसं करत होता दंगा, शेवट विषय.
मागल्या वेळी दंगा पाऊस नव्हता मग करत होतो.
मागच्या टायमाला पावसात गरम होत होतं तुला, आता काय वाटतंय?
आता पूर्ण बसतोय. हो काय करा की लाईट गेली, करा की कुठनं आणा की लाईट.
तू कुठं निघालायस? भाऊ आपला मस्तपैकी एक कामकाज पूर्ण करून आलाय, त्याचं दिवसा सगळा विषय क्लीन करून आलाय.
आला फिरून.
काय म्हणताय भाऊ, तुमचं काय मत आहे आता आमच्या ब्लॉगविषयी, आमच्या गाण्याविषयी? आम्ही जरा नवीन काहीतरी सुरुवात केली युट्यूब.
युट्यूब इंस्टाग्राम जरा चालवायला हाताळायला घेतले. काय म्हणताय तुमचं?
आमचं मत आहे की आमचं
भाऊचं एकच लक्ष फक्त, सगळीकडे लक्ष असते भावाचं, काय विषय नाही. कसं दिसते बघा लक्ष,
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
काय विषय नाही भावानं. लई दिवसांना गाठ पडली. शूट जेव्हा करतो तेव्हा ह्याची गाठ पडलेली वीराची. आता आज पडल्या वीराची गाठ. काय गाठ बीट लय काय होत नाही, कारण मी भाव असतोय, भाऊ पण आपला दररोज कामाला असतोय. भावानं जरा सिरियसली घेतले सगळा विषय. आता भावाचा विषय लय टॉपचा होणार आहे. काय करणार आहेस टॉपचा विषय?
स्कॉर्पिओ घ्यायची भाड्याला.
भावाचं स्वप्न बिना सायलेन्सरची काय?
इंजन काम आलेली
भावाला बिना इंजनची किंवा इंजन कमालेली
गाडी द्या. ती खर्च घालून सफल पाहिजे, सगळं विकायला लागलं पाहिजे.
इंजन कमालेली गाडी पाहिजे भावाला, आणि दुसरी कुठली नको, फक्त स्कॉर्पिओ पाहिजे. स्कॉर्पिओ
एन स्कॉर्पिओ एन.
कुठली? आता आपल्या विषयी डीजे हर्ष आल्यात
नमस्कार.
आणि आपले महत्वाचा मेंबर भैया मोहिते. या तुम्हाला दिसना झालाय उजेडात, पण इकडे आहे की.
ब्लॉग मध्ये आता मला राहून दे.
तर भावानं लई दिवसांनी भावाची गाठ पडल्या, बघा कसं दिसायलाय.
होय काय, होय काय?
कुठे गेलतास तू?
पूर्ण ब्लॅक झालाय हो त्यो.
काढली माप, काढली माप. तर दादा बस की आता.
हा अहो तुम्हाला घ्यायचं आहे ब्लॉगमध्ये, तुम्ही दिसला पाहिजे का नको?
बरं काय तुमचं काय फोटो काढायचा काय?
हा आमचा फोटो काढायचे आहेत. कसं कसं आहे तुमचं?
या ना इकडं, आम्ही तुमचा फोटो काढा बघ गॉगल गायकवाडांचा
कसं कसं आहे तुमचं? तुमचा रेट सांगा फोटोचा आम्हाला कसा आहे.
फोटोचा रेट. ओ गायकवाड साहेब, रेट का देऊ? गायकवाड व्यस्त आहेत फोनवरची. काय
भावानं आता जरा त्या गावातनं जाऊन यायचं म्हणतोय, कारण 7 दिवसापूर्वी नागपंचमीच्या 7 दिवसापूर्वी nagbhumi कशी असते ते तुम्हाला दाखवतो.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अहो सगळी कमानीची तयारी आहे, बाकी काय सुद्धा नाही.
कारण नुसतं काय काय झालंय शिराळ्यात
कमानीची तयारी चालू आहे इकडे बायपास पासून पूर्ण त्या रेडाच्या तिथनं चालू आहे पूर्ण. आहे ना, ते त्याला विचार, साईला विचारा माहिती.
सांगाय, काय काय झालंय?
वेल ब्लॉग मध्ये बोलले लाजले भया लाजला,
भैया आमचा लागलाय लाजायला आमच्या ब्लॉग मध्ये यायला.
वेल
हा बरं, असू दे,
तर
लाजले म्हणते त्याला.
ओके.
गावात लय दंगा चालू वाटतं, काय काय बॅनर बिनर कमानी बिमानी लय काय विषय.
अजून तर काय बॅनरचं वारं नाही,
मग कशाच वार आहे आता? नुसतं सांगाड आहेत काय?
कमानीच वारं चालू आहे बघ.
कमानी नुसती कमानी, नुसती 10-10 फुटावर कमानी आहे, नुसतं दंगाच आहे.
कमानी लय लागणार त्यांना.
वर असं छत मारली की मांडवच तयार एवढी तर कमान्या लावली नाही का?
नाही का
भावानो, तर nagbhumiputr subscribe करायला लागते विजय आपला.
सगळं आजकालचा ट्रेन चालू आहे कमानीचा. shiralanagpanchami 8-10 दिवसानं आहे. अजून करमने दोन शेडीत आलेले आहेत. तुम्ही सुरू करून घ्या, मी बोलतो काय पाहिजे ते. कसे वर कमाल लावलेले ते लाल परी बघायची.
आता आपण आलो LG plus sound च्या गोडाऊनमध्ये. म्हणजे आमच्या इथलं एक sound आहे, आपल्या दोस्ताचा आहे, खतरनाक एक नंबर असा कॉम्पिटिशन मटेरियल असलेला sound आहे. ऑफिशियल DJ Harsh काय
ऑपरेटर,
नमस्कार.
म्हणताय, मगाशी आपल्यासोबत होता स्टुडिओमध्ये. आणि आमचा वन ऑफ the best, सगळ्यांचा king, one side.
competition king Operator. हे बघा आपलं sound आहे ह्यो, त्याच्यावर आपण कॉम्पिटिशन करतो. कोण पण India पुढे सगळी फोडून काढतो.
sound चं नाव पण सांगा ना या.
sound चं नाव आपल्याला माहित नाही तरी पण सांगतो, बघून घ्या.
कुठलं मटेरियल लोड केलंय त्यात?
मटेरियल आम्ही नाही सांगत, तसं नाही सांगू शकत आम्ही.
तर भावानो खतरनाक असं गोडाऊन आहे आणि गोडाऊन मधलं जर मटेरियल तुम्हाला दाखवलंय तर तुमचं डोळा असं गार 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 फिरतील, असला विषय आहे. दाखवू काय तुम्हाला कसा विषय? नुसती थप्पी आहे थप्पी. LG plus शिराळवाल्याची थप्पी बघितली कसली आहे? विषय हार्ड आहे. sound पण हार्ड आहे, sound चा ओनर पण हार्ड आहे, sound चा DJ पण हार्ड आहे, sound चं सगळंच हार्ड आहे.
Clean setup, clean setup, clean setup, clean setup, clean setup.
आणि sound ची नवीन एक हार्ड गाडी यायला लागल्या मार्केटमध्ये. आता मार्केट गाजवायला नवीन एक आयशर आपला मस्तपैकी तयार होऊन यायला लागलाय. आयशरमध्ये आपलं मटेरियल लोड होणार आहे, खतरनाक असं मटेरियल असणार आहे sound मध्ये. विषय हार्ड आहे हो.
बस.
LG plus म्हणजे बारका विषय नव्ह, मार्केटचा बादशाह म्हणजे LG plus. Okay, समजलं असेल तुम्हाला, समजलं नसेल तर LG प्लसच्या ऑफिशियल ID वरती भेट द्या, म्हणजे समजेल LG प्लसचा राडा काय आहे.
One of the best owner आविष्कार शेती के छोटे ओनर.
काय काय?
हे LG plus चे ओनर आहेत छोटे. अरे नमस्कार करणार.
नमस्कार.
वेल नमस्कार, वेल
अण्णा, अण्णा नमस्कार अण्णा.
तर भावानो आपल्या ज्या थप्प्या लावल्यात या थप्प्याचे one of the best owner
नमस्कार म्हणतात.
छोटे ओनर मोठे ओनर या लागेल.
Avivav Tike. कसला विषय? विषय हार्ड असतोय, टॉपचा विषय असतोय भावाकडे आपल्या.
आणि दुसरी गाडी खास यांच्यासाठीच गेलेली आहे.
हा, भावासाठी दुसरी गाडी एक नवीन बनवली, नवीन नवीन मटेरियल लोड करणार आहे, नवीन नवीन दणकं देणार आहे आपल्या मार्केटमध्ये. कसा विषय?
दणका विषय.
हा, सपला विषय.
हो
हे जायचंय कुठं? जायचंय कुठं?
इकडे.
तिकडे. भाऊ जरा हँग झालाय व्हिडिओ बघून, ब्लॉग शूट करतेला बघून हँग झालाय. भावानो कसा आहे विषय?
काय करणार आहे?
कसा आहे विषय? एकदम टॉपचा आहे भावानो. एकदा तुम्ही याला लाईव्ह ऐका म्हणजे तुम्हाला समजेल याचा विषय काय आहे ते.
काय घेऊन झाले उडून काढणार, काढून उडणार.
शिराळवाला उगाच नाव दिलेलं नाही. LG plus म्हणजे हलक्यातला विषय नाही भावानो. एकदा या शिराळ्यात आणि क्वालिटी ऐका, विषय टॉपचा आहे. बॅकलाईट पण LG वाली, सगळा विषय LG वालाच आहे.
गाडीलाच म्हणा, गाडीलाच
हा,
मध्ये ऍक्सिडेंट
म्हणा,
गाडीचा मालक पण LG वालाच आहे.
झालेला, त्यामुळे गाडी आता कामास आणलेली आहे. आज कामास गाडी आणलेली आहे, काम झालेलं आहे.
भावाचा हात बघा जरा, हात तुम्हाला दाखवतो. भावाचा हात पण LG वाला आहे. दाखव की भाई, हात दाखव की.
शॉर्ट पण आम्ही टाकतो.
कसा विषय LG वाला शॉर्ट आहे इथं.
विषय टॉपचा आहे, विषय टॉपचा आहे.
लागणारच आहे.
भावाचं जनसेट येणार वाटतं, जनसेट थोडं जोडून घ्यायचं आहे, तेवढं काम करतो आणि बघू आपण
तो बेल्ट नाही
ब्लॉग मध्ये सेट जोड घ्या, त्याला पण दाखवा तुम्ही जरा.
मित्रांसोबत.
चले.
काढा काढा गाड्या काढा, जाऊ आपण.
गाड्या गाड्या गाड्या.
गाड्या काढा काढा काढा.
अरे सर.
ट्रॅक्टर
भावानो LG प्लसची गाडी दाखवतो तुम्हाला कशी आहे. हे कुठे नाही आलायस?
गाडी लावतो. ऍक्सिडेंट झाला आपल्या गाडीनं, ते आपली दोन पोरांचा कामावरती ती कामेरीचा आणि ती पोर होती रे, ते ऍक्सिडेंट झालेला चौकात.
कुठल्या दोन पोरांचा? हा हा हा, तो पुढं चौकात झालेला.
ती गाडी आता दुरुस्त करून आणली.
ही स्प्लेंडर होती काय? अरे हिच्या टाकीचा आउटबुट आलेला दिसतो नाही का? हे भैया काय करतीस रे?
अरे लॉग मध्ये गे म्हणजे अरे.
हे भैया काय करतीस?
काय ना निवांत आहे.
तर भावानो ह्यो आपल्या भावाचा ट्रॅक्टर आहे, आविष्कार टिक्केचा ट्रॅक्टर आहे आणि आविष्कारचं घर आहे. तर आता ट्रॅक्टर घेऊन आम्ही जनसेट जोडायला जाणार आहे. तर आविष्कार आता मस्तपैकी ट्रॅक्टर बिक्टर बाहेर काढणार आहे आणि आम्ही जाणार आहे. पेंढरीची वावर काय?
सगळी पेट्रीची पावर.
पेंढरीचा सगळा
पॉवर वेगळी, गणपतीची पॉवर आहे. गणपती तड असणार आहे. डॉग दाखव जरा कसलं कसलं.
गणपतीतलं जरा प्रमोशन करायचं आपल्या sound चं, नवीन गाडीचं सांगा काहीतरी.
प्रमोशन म्हणजे ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिजे होता, ब्लॉग करायला पाहिजे तेव्हा.
भैया मला समजा ना नेमकं काय करणार आहे.
अरे ही ट्रॉली जोडायची त्याला,
हा अरे सांग की, ट्रॉली जोडायची आणि हा
ट्रॉली जोडायची आणि तिकडे खाली न्यायची आणि गाडी येणार नाही त्याच्यात देशाकडे उतरायचे त्या ट्रॉली.
आणि मग इथं येऊन लोड करायचं, मग ती इथं येऊन लोड करायचं.
समजलं नसेल तर डबल करतो. हा नाही, गाडी येणार आहे आता, गाडी येईल आज. ही गाडी बनवून टाकायची कराडला.
कुणाला ट्रॅक्टरला ट्रॉली जोडायची असेल तर कामगार आमच्या इथं हजर आहेत.
बघ. आबरू काढली.
कशात काय घालताय?
अरे नाही बसले.
भैयाच्या
भैयाची पावर डोक्यात पडलं पाहिजे.
ओ दादा खाली या.
भैयाच्या ताकदीसमोर काय आहे का? हा भैयाच्या ताकद म्हणजे
जरा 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 थांबा.
ट्रॅक्टर पुढे घेतला पाहिजे अशी दादा घे ट्रॅक्टर पुढे. जाऊ दे, जा खाली बाहेर, खाली जा.
ए बस.
खाली जा, खाली. काय म्हणशील काय? पार पार कुठं आहे?
असं वडत वडत.
ए, थांब थांब.
ए थांब.
अरे थांब की थांब.
वड, ए वड.
ए थांब,
थांब थांब थांब, नको थांब थांब, ए, ए, थांब, नको नको थांब.
ए थांब थांब, एक मिनिट थांब.
गाड्या गाड्या थांब.
उचल उचल हायची.
चल पार वर चल, पार वर चल, चल वर. वड, जाऊ दे दादा, जाऊ दे. हा जाऊ दे.
अरे ताकद बघा, ताकद बघा भावाला.
ए भैया,
ए
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
उदे.
वडा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ
कहर केलाय. नाद करते काय, आजच मागवलंय परदेशावरून.
काळूहळू.
नवीन गाडी आणलेली आहे. आता 2 दिवसांनी गाडी आपण बनवायला टाकणार आहे. अशा तऱ्हेने LG boss new boss गणपतीसाठी गाडी काय आपण तयार करायची आहे. व्हाईट कलरची गाडी करायची आहे. ते मार्केट छोटे बालक गाडी चालवायला बसले, जरा ट्रायल चालू आहे. त्या पद्धतीने बघून घ्या.
कसा आहे गडी गाडी चालू द्या हा नाद करते काय हा. त्या भावानं आपल्या भावाने sound साठी एक नवीन गाडी घेतली. नवीन एकदम कडक मध्ये त्याला आता मॉडिफाय करायचं आहे, व्यवस्थित सगळा सीन करायचा, कलर बिलर सगळं चेंज करून टाकायचा नवीन. आता आणि sound साठी आपला टॉपचा विषय करणार आहे या गणपतीच्या सीझनला नुसतं वडकी वड वडकी वड एवढाच सीन करायचा, बाकी काहीच करायचं नाही. अरे स्टेरिंग बघ की मोठ्याच्या मोठा आहे, कसं वळवती हा.
आता काय करते? पावटे करून काय झालं?
बरं, तुम्हाला कसं वाटलं फेरा गाडीचा राऊंड मारला?
थंड वाटला, काय विषय नाही. गाडी एकदम प्रॉपर आहे.
काय विषय नाही, प्रॉपर आहे.
काय गाडीची कामं नाही, व्यवस्थित आहे गाडी.